नमस्कार, S G kitchen मराठी तडका ह्या आपल्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आपण हिवाळा स्पेशल रेसिपी पाहत आहोत, तर त्यातील ही हिरवी ताजी ताजी हरभरा पालेभाजीची पण आपण रेसिपी पाहिली आणि तिचे फायदे पण पाहिले. पण हिवाळ्यामध्ये अनेक भाज्या मिळतात आणि त्या आरोग्यासाठी फायदेशीर पण असतात. तशी एक भाजी आपण पाहणार आहोत जी जास्त लोकांना माहीत नाही, पण ती आरोग्यासाठी पण खूप जास्त फायद्याची आहे. ह्याबद्दल बोलायचे झाले तर ह्यामध्ये ए, सी, ई, के सारखे अनेक आवश्यक जीवनसत्व आहेत. त्याशिवाय आहारातील fibre, sodium, magnesium, potassium, selenium, लोह, फॉस्फ फॉलेट, फॉस्फरस, कॅलरीज, फॅट्स असे calcium, fatty acid, amino acid असे इतर अनेक खजिने आहेत ह्यामध्ये. तर हा आरोग्याचा खजिनाच आहे असं म्हणलं तरी चालेल. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे हिरवी मिरची घेतलेली आहे आणि काही लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती आपण मिक्सरवर वाटण करून घेणार आहोत. आणि त्याचबरोबर आपली ही भाजी म्हणजे आपण भाकरी, रोटी, चपाती, पोळी, पराठा, भात कशासोबत पण अप्रतिम लागणारी चविष्ट अशी ही कमी साहित्यामध्ये होणारी झटपट अशी आपली ही रेसिपी आहे. तर हे पहा, आपले वाटण तयार आहे. इथे हे आपण हरभरा, हिरवा हरभरा घेतलेला आहे, जो मटारसारखाच लहान सालीच्या आत असतो, ज्या सोलून आपण कच्चे पण खाऊ शकतो किंवा त्याची भाजी पण अशी आपण बनवू शकतो. तर हे थोडेसे आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. इथे दीड वाटी मी हे हरभरे घेतलेले आहेत. एक थेंब आपल्याला ह्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे आणि हे आपण परतून घेणार आहोत. हरभऱ्यामध्ये फायबर भरपूर प्रमाणामध्ये असल्यामुळे दीर्घकाळ आपल्याला भूक लागत नाही, म्हणून हे आपण नाश्त्यासाठी पण खाल्लं ना तर खूप वेळचं आपल्याला भूक लागत नाही. छोट्या किंवा मोठे हरभरे तुमचे वजन नियंत्रित करण्यास मदत करत असते. तर हे पहा, आपण आता हे मिक्सरला फिरून घेऊया. हरभरे भाजून झालेले आहेत आणि ते तेल पण तापत ठेवलेलं आहे कढईमध्ये. तोपर्यंत आपण हे हरभरे मिक्सरला वाटण करून घेऊया. तर ह्यामध्ये आता आपण आणखीन एक वेळेस फिरून घेऊन ह्यामध्ये पाणी टाकून घेऊया. पाणी टाकून पण आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे. ह्याचे आणखीन काही फायदे, खूप फायदे आहेत. तर केस गळणे, ठिसूळ नखे व निस्तेज कोरडी आणि निर्जीव त्वचा बरी करू शकतो. हिरवे हरभरे त्वचेशी संबंधित अनेक प्रकारच्या समस्या पण दूर करू शकतात. हे पहा, आता आपण ह्यामध्ये पाणी टाकू टाकू मिक्सरला फिरून घेऊया.
आता आपले हे वाटण झालेले आहे, तर तेल पण गरम झालेले आहे. त्यामध्ये आपण मोहरी टाकून मोहरी टाकलेली आहे आणि ती तडतडली की त्यामध्ये जिरे टाकून घेऊया. आणि लगेच आपण हे मिरची, कोथिंबीर, लसणाचे वाटण टाकून घेऊया ह्यामध्ये आणि परतून घेऊया. खूप झटपट आणि कमी साहित्यामध्ये होणारी ही रेसिपी आहे आणि तुम्ही ह्याचे फायदे तर पाहिलेलेच आहेत. एक चमचा परतून घेऊया आणि हे वाटण टाकून घेऊया. एक चमचा आपण ह्यामध्ये धने पावडर टाकलेला आहे आणि हे वाटण टाकून घेऊन फिरून घेऊया, हे परतून घेऊया, सर्व मिक्स करून घेऊया आणि आपल्याला जसे पाणी लागेल तसे आपण ह्यामध्ये पाणी टाकून घेऊया. जेवढी पातळ भाजी पाहिजे, कशासोबत खायचं आहे त्याच्या त्यानुसार आपण ही पाणी टाकून घ्यायचं आहे. हळद टाकूया, एक चमचा, छोटा चमचा हळद टाकायचा आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. हे पहा, भाजी आपली तयार आहे. आता आपण एक दोन उकळी आणायची आहे आणि ही पहा आपली भाजी तयार आहे. ही भाजी आपण भाकरी, रोटी, चपाती, पोळी, पराठा, भात कशासोबत पण किंवा असेच तोंडी लावण्यासाठी पण पिऊ पण शकतो आपण ही भाजी. तर ही झटपट अशी होणारी भाजी तयार आहे. धन्यवाद. Thank you. Like, share, subscribe. Thank you.